रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील भुवनेश्वर गावामधील एक छोट्याशा वस्तीमध्ये अतिशय गरीब कुटुंबात जन्माला आलेला एक अवलिया मराठी उद्योगपती श्री रामचंद्र नाकती. नाकती यांची पार्श्वभूमी पाहिली तर एखाद्या चित्रपटातील कथेला देखील टक्कर देईल अशी त्यांची यशोगाथा. सुरुवातीला रोह्यामध्ये कच्ची दाबेलीची हातगाडी चालवून त्यांनी आपला व्यवसाय सुरू केला. त्यानंतर अनेक कंपन्यांमधून मोलमजुरी त्यांनी स्वीकारली. त्या पलीकडे जाऊन त्यांना कलाक्षेत्राची आवड असल्यामुळे चित्रपटसृष्टीमध्ये विविध ठिकाणी कामही केली, परंतु यश काही मिळेना. त्यानंतर त्यांनी अचानक आपला मोर्चा हा बांधकाम क्षेत्राकडे वळवला आणि तोच त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरला. सुरुवातीला छोट्या मोठ्या ठेक्यांतून त्यांनी सुरुवात केली आणि त्यामध्ये त्यांना भरभरून यश मिळालं. एका मागोमाग तब्बल सतरा इमारती त्यांनी साकारल्या. हे साकार करत असताना त्यांनी रोह्यामध्ये एक अनोखी माणुसकी जपली. स्वतः गरिबीतून वर आल्यामुळे गोरगरीब जनतेची सेवा करणं, अडणाऱ्याला मदत करणं हा त्यांनी त्यांचा कायम धर्म मानला. त्यांची जिद्द, मेहनत, चिकाटी यामुळे त्यांनी रायगड जिल्ह्यात रोहा, पेण, अलिबाग अशा अनेक ठिकाणी आपली मुळं रोवली. आज या ठिकाणी त्यांच्या मोठमोठ्या इमारती चालू आहेत. त्यांची कर्तृत्वशैली आणि गोरगरीब जनतेवर असलेलं प्रेम यामुळे त्यांनी रायगडमध्ये एक अनोखे नावलौकिक कमावून रायगडमध्ये प्रसिद्धीस ते आले. त्यांची दखल महाराष्ट्रातील एका नावाजलेल्या स्विफ्ट अँड लिफ्ट या संस्थेनं घेतली. ही संस्था गेले पंधरा वर्ष कोकणातील अशा गरिबातून वर आलेल्या औद्योगिक, व्यावसायिक यांचा शोध घेऊन त्यांचा सन्मान करत असते. रायगड जिल्ह्यातील श्री रामचंद्र नाकती यांची सर्व यशोगाथा लक्षात घेऊन त्यांना या संस्थेच्या माध्यमातून कोकण उद्योग रत्न हा पुरस्कार अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आलं. आज त्यांना मिळालेल्या हा पुरस्कारामुळे संपूर्ण रोहेकरांची मान उंचावलेली पाहायला मिळते.
उद्योग रत्न पुरस्कार दोन हजार चोवीसचं जे पुरस्कार सोहळ्याचा कार्यक्रम केला त्याबद्दल आमच्यासारख्या नवोदित व्यावसायिकाकडून तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो तुमचं आणि मनापासून तुमचं धन्यवाद देतो की छोट्या छोट्या व्यवसाय करण्याच्या माध्यमातून तुम्ही त्यांना एक वेगळी प्रेरणा देण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, पुढे वाटचाल करण्यासाठी हे छोटं कोकण उद्योगरत्न असेल, महाराष्ट्र उद्योगरत्न असेल किंवा अनेक पुरस्कार देऊन त्यांना पुढे जाण्याची संधी देता. आणि माझं मी सांगतो, मी रोहा रायगड इथे राहतो, अलिबाग पेण भागामध्ये मी एक बांधकाम व्यावसायिक आहे आणि मला एवढं भरभरून भरून आलं की आपण माझ्यासारख्याला नॉमिनेशन या ठिकाणी केलं आणि मला पुरस्कार दिला. खरंच मनापासून कौतुक करतो, कारण गेली तेरा चौदा वर्ष मी कन्स्ट्रक्शन मध्ये काम करत होतो, पण कुठली अपेक्षा किंवा फळाची अपेक्षा न करता, कुठल्याही स्पर्धेत न उतरता यामध्ये आपल्याकडे आपला आपण मला संधी दिली आणि मला खरोखर मला या मोठ्या स्टेजवरती, व्यासपीठावरती जो सन्मान दिला तुम्ही, खरंच मनापासून भरपूर आनंद. पुढे काम करण्याची एक वेगळी प्रेरणा तुम्ही आता माझ्या मनामध्ये दिली आहे आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य बांधकाम व्यावसायिक असतील, सर्व उद्योग व्यावसायिक असतील, यांना एक चांगली प्रेरणा तुम्ही दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून कौतुक करतो. आणि जरा जोरदार यांच्यासाठी जरा टाळ्या वाजवायचे, जोरदार.